घेण्यात बीड जिल्ह्यात परळी इथेही भारतीय सैन्याच्या शौर्याला सलाम करण्यासाठी तिरंगा रॅली काढण्यात आली या रॅलीमध्ये स्वातंत्र्य सैनिकांसह सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते शिवछत्रपतींच्या पुतळ्याला अभिवादन करून काढण्यात आलेल्या या रॅलीचा राष्ट्रगीतानं समारोप करण्यात आला यावेळी नागरिकांनी ऑपरेशन सिंधूर बद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या धर्म विचारून गोळीबार केला हे म्हणजे एकदम त्यांचा भ्याड आणि त्यांची वृत्ती त्याच्यातून दिस दिसून आली आपल्याला आणि त्या हल्ल्याला आपल्या मोदीजींनी खूप छान प्रत्युत्तर दिलेलं आहे भारतामध्ये खूप शंका कुशंका चालू होत्या की युद्ध होईल असं नाश होईल तसं नाश होईल पण तसं काहीच न करता मोदीजीने फक्त जे पॉईंट होते त्याच पॉईंटला म्हणजे कुणाला काही न करता तेच पॉईंट फक्त उडवले म्हणजे सर्जिकल स्ट्राईकने हे केलेलं आहे जो करत नागर आज परळीमध्ये आम्ही तिरंगी रॅली काढत आहात आणि तिरंगा रॅली काढण्याचं आमचं एक मकसद आहे की जे शिमेवर आज निकल आहे त्याच्यात आम्ही आणखीही आजही आज सहभाग घ्यायला तयार आहात आणि आम्हाला जर आजही आर्मी ने बोलवलं तर आम्ही आजही जायला तयार आहात नवी नेरुर इथे ही भाजपा आमदार मंदा म्हात्रे आणि नवी मुंबई भाजपा अध्यक्ष राजेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली तिरंगा रॅली काढण्यात आली उपस्थित कार्यकर्ते आणि नागरिकांनी यावेळी पाकिस्तान विरोधी घोषणा दिल्या पश्चिम बंगालच्या तिस्ता